Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
धानुरीच्या भाजप उमेदवार अ, पूजा मोरे आपल्या सोबत आहेत, अ, त्या बाहेर आलेल्या आहेत. पूजाजी, काय अ, तुम्ही माघार घेतलेला आहे का? नेमका हा निर्णय घेण्यामागचं कारण?
खूप वेदना आहेत. मी शब्द बोलू शकत नाही आत्ता. माझा प्रवास खूप सामान्य घरातून झालेला आहे. मी धनाभाऊसोबत लग्न करून या पुण्यासारख्या शहरामध्ये येईल असं सुद्धा मला वाटलं नव्हतं. पोलिसांच्या लाटाकाटा खात ऐन तारुण्यामध्ये पाच गुन्हे शेतकऱ्यांसाठी अंगावर घेऊन पोलीस स्टेशनला संडास बाथरूमच्या बाहेर झोपून तुरुंगात जाऊन न्यायालयाच्या चकरा मारून न्यायालयात अनेक वेळा वकील द्यायला माझ्याकडे पैसे नसायचे. अशा परिस्थितीमध्ये मी काम करत इथपर्यंत आलेली आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला राज्यभरात अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांना मोठ्या मोठ्या पक्षाची उमेदवार भेट भेटत नाहीत. ते भाग्य माझ्या नशिबात आलं होतं आणि भविष्यात या पक्षामधून कुठेतरी एखाद्या स्थानावर जाऊन मी तळागाळातल्या लोकांसाठी ज्यांना न्याय भेटत नाही अशा कार्यकर्त्यांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होते होते. परंतु माझ्या आयुष्यात झालेल्या एका छो छोट्याशा चुकीचा खूप मोठा बाऊ करून जे काही षडयंत्र माझ्या विरुद्ध झालं, गरीब कुटुंबातील असल्यामुळं त्याचा मला प्रचंड वेदना होत आहेत. पण मी लढणारी मुलगी आहे, मी ह्याच्यातून बाहेर पडणार. भारतीय जनता पार्टीने मग मोठ्या मनाने स्वीकारलेले हे माझा पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि मला उमेदवारी सुद्धा भेटलेली आहे. मी पक्षाची विचारधारा पूर्णपणे समजून घेतलेली आहे. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये ज्यावेळेस आपण लग्न करून येतो त्यावेळेस पती हा आपल्यासाठी देव असतो. माझं मागचं आयुष्य दहा वर्षाचं पंधरा वर्षाचं हे पूर्ण वेगळ्या स्वरूपाचं होतं. मी ग्रामीण भागात वाढलेली मुलगी होते आणि शेतकऱ्याच्या विरुद्ध कार कारखानदाराचा लढा मी लढलेला होता. त्याच्या हिंदुत्वादी चळवळ ह्या चळवळी ह्या मला शहरात आल्यानंतर कळायला लागल्या. परंतु ह्या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन मला पुढे जायचंय. मी एक हिंदू मुलगी आहे. मला वेदना झाल्या ज्यावेळेस काश्मीरला पहलगाम ते विषय झाले, पण त्यावेळेस सुद्धा मी ज्यावेळेस प्रतिक्रिया दिलेली होती ती प्रतिक्रिया तो हल्ला झाल्यानंतर दिलेली होती. त्यानंतर मी अनेक लोकांना भेटले, ज्या लोकांना सर्वाईव्ह झाले होते त्यांना भेटले, त्यांनी सांगितलं की धर्म विचारूनच मारलं गेलं आम्हाला. त्यावेळेस मी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया दिली की हो, आपल्या हिंदूंना हिंदू धर्म विचारूनच त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे. परंतु वरच्या पक्षाचं जे अंतर्गत मोठ्या लेवलला राजकारण असतं आणि त्या लोकांनी तो व्हिडिओ उचलला, तो इतक्या मोठ्या प्रमाणात व्हायरल केला, इतक्या मोठ्या प्रमाणात व्हायरल केला की नंतरचे माझे सगळे व्हिडिओ कोलॅप्स झाले. ती भूमिकाच माझी जनतेसमोर जाऊ शकली नाही.
मी राहुल गांधींसोबतचा फोटो माझा अनेक ठिकाणी व्हायरल होतो. मी खरं तर शेतकरी संघटनेमध्ये काम करणारी कार्यकर्ती होती. भारत जोडो यात्रेच्या संदर्भात ते जेव्हा माझ्या मराठवाड्यातून जात होते त्यावेळेस आयात निर्यात धोरण हे कापसाचं बदललं पाहिजे आणि सामान्य शेतकऱ्याच्या कापसाला भाव भेटला पाहिजे म्हणून माझ्या हातात कापसाची गंजी आहे. मी दोन दिवसापासून त्यांना भेटण्यासाठी तरसत होते. माझ्या छातीला संघ संघटनेचा बिल्ला आहे आणि मी म्हणत होते की आयात निर्यात धोरणावर काहीतरी काम झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या कापसाला भाव भेटला पाहिजे. परंतु आज ही लोक ते पण फोटो व्हायरल करतात आणि मला अडचणीत काम करतात. पण याच्यातून बाहेर पडायचं आहे मला. मी आज भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. मला हिंदुत्वासाठी काम करायचं आहे. आज आपल्या देशातलं हिंदुत्व जर कोणी पुढे घेऊन चाललं असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत. आणि मराठा आरक्षणामध्ये मी काम केलेली मुलगी आहे. त्यावेळेस सुद्धा सांगितलं गेलं की मराठा आरक्षणामध्ये मी भाषण करताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांवर खालच्या पातळीवर जाऊन भाषण केलं, पण ती मुलगी मी नव्हतीच. म्हणजे मराठा क्रांती मोर्चामध्ये काम केलेल्या अनेक मुली आहेत, पण त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह राहिलेल्या मुली नाही आहेत. त्याच्यानंतर मी एकमेव ॲक्टिव्ह राहिलेली समाजकारणात, राजकारणात.
षडयंत्र कोण रचतंय हे तुमच्या विरोधात? हे षडयंत्र कोण कोणी रचलं?
हे काही हे काही ट्रोलर्स आहेत, त्यांचे अकाउंट जर चेक केले तर त्यांचे ते अकाउंट सुद्धा नसतात, ते लोक सापडत सुद्धा नाहीत. मी अनेक वेळा गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला. अरे मी एक मुलगी आहे, तुम्ही कोणत्या भाषेमध्ये बोलतात, कुठल्या खालच्या पातळीवर? माझा स्ट्रगल बघा, माझ्या घरी आजही बघा शेणाभूतात हात घालणारे माझे आई वडील आहेत. आज धनाभाऊ सारखा जर पती माझ्या आयुष्यामध्ये आला नसता तर मी इथपर्यंत पोहोचू शक शकले नसते. मी त्यांची सुद्धा माफी मार मागते. पक्षांना जो त्रास झाला आजपर्यंत त्याची मागती मागते. माझा हा निर्णय फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या हितासाठीचा आणि हिंदुत्वासाठीचा निर्णय. मी त्याग करेल. माझ्या ज्या चुका झाल्या त्या मला मान्य आहेत. माझी भूमिका तुमच्यापर्यंत पोहोचली नाही, या मीडियाच्या विरोधामध्ये मी लढू शकले नाही, त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते. पण मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, मी हिंदू आहे आणि मी हिंदुत्व आहे आणि तुम्हाला जेवढं हिंदुत्व आवडतं तेवढंच हिंदुत्व माझ्या रक्तामध्ये आणि हे भविष्य काळामध्ये मी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे माझा आता प्रवेश झालेला आहे. त्याच्यामुळे मला इथं संघ परिवार असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि हिंदुत्वादी ज्या महाराष्ट्रामधल्या देशभरामधल्या संघटना आहे त्यांनी मला स्वीकारावं, मला मार्गदर्शन करावं, त्या वाटचालीनं मी माझी वाटचाल.
म्हणजे तुम्ही देखील म्हणजे तुमच्या डोळ्यात देखील पाणी येते, अश्रू अनावर झालेले आहेत, कारण पूजा मोरेंच्या ज्या
नाही, शेवटी हे सर्व निर्णय माझ्या पत्नीचे होते. राजकारणामध्ये तुम्ही अनेक जण पाहिले असाल. आज तिच्या गळ्यामध्ये अं, कमळाचं चिन्ह आहे. एका राष्ट्रीय पक्षाने तिला उमेदवारी दिली. एक नंबरमधनं माझी उमेदवारी नाकार, आ, माझ्या पत्नीची उमेदवारी नाकारली. दोन मध्ये उमेदवारी मिळाली. का मिळाली तर तितके तुल्यबळ कामाच्या स्वरूपातून माझ्या पत्नीने तिथं दाखवून दिलं होतं. मी जरी छत्रपती संभाजीराजेंसोबत काम करत असलो, उद्याही मी त्यांच्यासोबतच काम करणार आहे, पण मी हिला सल्यूट करतो. एवढा मोठा निर्णय घेत असताना तिने पक्षहित तिचं पाहून तिने तिची भूमिका मांडली, तिचं ती सगळं व्यक्त झाली, ती थांबली. तिच्या राजकीय आयुष्यात मी कधीच काटा म्हणून अडचण येणार नाही. तिच्या कामाला शुभेच्छा आहेत. माझं देखील मराठा समाजाचं जे काम आहे, माझं देखील इतर समाजासाठी जे काम आहे ते मी अखंड मी चालू ठेवत. तिच्या सामाजिक राजकीय कार्याला माझ्या शुभेच्छा आहेत. हे अश्रू फक्त एकमेकांच्या विश्वासाचे आहेत. लोकांनी समजून घ्यावं. जे ती बोललीच नाही देवेंद्रजींविषयी, ती म्हणलीच नाही की देवेंद्रजी विषयी, ते व्हिडिओ देखील मी तुम्हाला देऊ शकतो. एवढ्या खालच्या स्वरूपात करायचं नव्हतं.
एक नंबर मधल्या जनतेची मी माफी मागतो. एक नंबर मधल्या जनतेला आम्ही तिथं निवडणूक लढावं वाटत होतो. ज्यांनी आमच्यावर प्रेम केलं त्या एक नंबर प्रभागचे आभार. दोन नंबर मधले ज्यांनी ज्यांनी आमच्यासाठी माघार घेतली त्या दोन नंबर मधल्या सगळ्यांची आम्ही माफी मागतो आणि धन्यवाद देतो. हिच्या भव्य राजकीय कार्यकर्त्यासाठी तिला शुभेच्छा देतो मी.
आम- आमचं लग्न झालं आठ महिन्यापूर्वी. नवीन नवरी म्हणून मी एक दिवसही जगले नाही साहेब. मी जीवाचं रान केलं होतं. भविष्य काळासाठी तेच रान रान मी माझ्या भारतीय जनता पार्टीसाठी केल्याशिवाय राहणार नाही.
पण आता आता उमेदवारी नसणार म्हणजे तुम्ही अपक्ष म्हणून
आम्ही बा- ती तिच्या पद्धतीने ती भाजपचा प्रवेश प्रचार करल.
नाही नाही, मी मा- भाजपच्या पूर्ण कार्यकर्त्यांना महानगरपालिकेमध्ये निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि ताकदीनं मी अं, भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न
हो. पक्षाच्या नेतृत्वाला तुम्ही हे समजून नाही सांगितलं का तुम्ही आज जे काही बोलताय?
पक्षाची बोलायची गरजच पडली नाही तिला. पक्ष हा चांगला आहे. पक्षासाठी तिने पक्षाने तिच्यावर विश्वास ठेवला, पक्षाने तिला उमेदवारी दिली.
माझ्यावरील निर्णय होता पूर्णपणे अंतिमतः काय करायचं काय नाही, परंतु ज्या पक्षामध्ये आपण काम करतोय, स्वातंत्र्य सेनानी भगतसिंगांना देशासाठी मरण पत्करण्याची संधी भेटली. मला असं वाटतं अशी संधी खूप कमी जणांना भेटते. त्याग करण्याची संधी माझ्या आयुष्यात होती, मी त्याग करून पुढे गेले.
अश्रू अनावर
Thank you.
तर पाहिलं अ, पूजा मोरे आणि धनंजय जाधव हे अ, खरं तर अ, खूप त्यांचा भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्यात आणि अ, ज्या पद्धतीने भाजपने त्यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यानंतर पक्षानेच आदेश दिला उमेदवारी मागे घेण्यासंदर्भात आणि आता आपण पाहू शकतो अ, त्यांनी आपली उमेदवारी माघारी घेतलेली आहे आणि पक्षाचा पहिला अधिकृत उमेदवार पुणे शहरातला की ज्यांनी अशा पद्धतीने माघार अ, घ्यावी लागलेली आहे आणि या सगळ्या निर्णयाचा किती त्रास त्यांना झालेला आहे ते देखील आपण बघतोय. आणि अ, गेल्या काही दिवसांपासून पूजा मोरे, धनंजय जाधव यांच्याकडून अ, प्रचार सुरू होता, लोकांमध्ये ते जात होते. मात्र ज्या पद्धतीने विरोधकांकडून आणि पक्षातल्या काही निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून ट्रोल केलं जात होतं, जुने व्हिडिओ त्यांचे अ, सोशल मीडियात टाकले गेलेत आणि त्यानंतर आज त्यांना आपली उमेदवारी माघार घ्यावी लागलेली आहे. मात्र उमेदवारी माघारी घेत असताना त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. नवरा बायको या दोघांनी अश्रू अनावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील उमेदवारी जरी मागे घेतली असती तरी देखील आम्ही पक्षातच कायम राहू, पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करू, अशा पद्धतीची भूमिका ही पूजा मोरे आणि धनंजय जाधव यांनी व्यक्त केलेली आहे. पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिलेला आहे त्याचं पालन आम्ही करतोय असं देखील पूजा मोरे यांनी स्पष्ट केलंय. कॅमेरामन अभिजित पिसेसम, Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.